मंडळी जे आहेत ते मोबाईलचा वापर आपण नक्की करतोच आहेत. तर आपल्या महाराजांच्या मंदिरातल्या नित्य जे कार्यक्रम आहेत ते आपल्याला एका मोबाईल ॲप्लिकेशनमधनं आपल्याला नियमित पाहायला मिळतील. तसंच महाराजांची एक वेबसाईट पण आपण तयार केलेली आहे मंदिर ट्रस्टनं. तर या वेबसाईटचे व मोबाईल ॲप्लिकेशनचे जे भक्तार्पण करणार आहेत त्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी ज्यांच्या हस्ते होणार आहेत असे प्रमुख पाहुणे, मी त्यांचं स्वागत करतो. आदरणीय डॉक्टर श्री प्रमोद धामणगावकर सर हे MBBS MD आहेत आणि स्त्रीरोगतज्ञ म्हणून या आपल्या सोलापुरात कित्येक वर्ष झालं ते सेवा देत आहेत. तसेच आत्ता रिटायर्ड मिलिटरी हॉस्पिटल जे आहे मिलिटरी लोकांचं, तर त्यांच्या ठिकाणी पण ते आपली सेवा बजावत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्या पण MBBS MD doctor सौ धामणगावकर जे आहेत ते MD medicine आहेत, म्हणजे फिजिशियन आहेत. आणि विशेष बाब जी आहे ते अत्युच्च असं परमार्थाचं लिखाण ते करत असतात, नियमित त्यांचं लिखाण असतं आणि ती साधना पण ते करत असतात नियमित. तर अशा या ऋषितुल्य पतीपत्नींना या ठिकाणी आज सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टने आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर मी या ठिकाणी मंदिर ट्रस्टचे मुख्य विश्वस्त श्री मोहनराव बोड्डू यांना विनंती करतो, मोहनराव, की त्यांनी आजच्या अतिथींचं या ठिकाणी स्वागत करावं. या या पटकन त्यांना या की या या पटकन या, त्यांना द्यायला सांगू. त्यांच्या मंडळींना एक अजून एक द्या की पिशवी तयार केली नाही तुम्ही, या की. पंचपाळ कुठे? पंचपाळ ज्यावेळेस ते एंटर असं बटन दाबतील या ठिकाणी त्यावेळेस आपल्याकडे उपस्थित असले ब्रह्ममुंद जे आहेत ते वेदघोषचा मंत्र करतील. मी सांगेन आपल्या सगळ्यांना, ज्यावेळेस उद्घाटन होईल अवधी महाराजांचा जय जयकार होईल आणि मग वेदघोषाचं उद्घोषण होईल. प्रभाकर स्वामी महाराज की जय. जय जय वीर समर्थ राजा सद्गुरुनाथ गुरुजी की जय. जय जय रघुवीर समर्थ गुरु यशोदा माई की जय. जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरुनाथ प्रभाकर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ राजाधिराज सद्गुरुनाथ इनामदार गुरुजी की जय. जय जय रघुवीर समर्थ गुरु यशोदा माईं की जय. जय जय रघुवीर समर्थ. मी आपला फार वेळ घेत नाही, फक्त आपल्या ॲप्लिकेशन आणि वेबसाईटबद्दल एक थोडक्यात एक 2 ते 3 मिनिटात माहिती देतो आणि मान्यवरांना त्याचं उद्घाटन करायला विनंती करतो. आपलं ॲप्लिकेशन जे असणार आहे ते APK file म्हणजे आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये पण ते डाउनलोड करू शकणार आहे आणि वेबसाईट जी आहे ती आपल्या डेस्कटॉप असेल, लॅपटॉप असेल किंवा आपल्याकडे आयपॅड असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पॅड्स असतात त्याच्यावर तुम्ही ते वापरू शकत असणार आहात. थोडक्यात सांगायचं म्हणजे सकाळी 8 वाजता फोन येतो, अहो संघासाहेब जरा आमचं 50 रुपयाची पावती करा ना. संघासाहेब 50 रुपये मी पाठवून देतो तुम्हाला, माझ्याकडे पैसे नाही आहेत सध्या, पण मला तुम्हाला ऑनलाईन पाठवून द्यायचं आहे, काय करू, कुठला मार्ग काय आहे किंवा तुमचं मोबाईलवर काय सोय आहे का? मग काय होतं की नेमकं 50 रुपये हँग होतात, ते 50 रुपयाचं जो ट्रान्झॅक्शन आहे तो फेल होतो आणि संघासाहेब इथं वाट बघत असतात, अहो तुमचं या ठिकाणी मी पावती केले पण 50 रुपये काय मिळालं नाही. परवा एक अमेरिकेतनं फोन आला रात्री 9:30 वाजता, आपले ढोले सर म्हणून अमेरिकेत गेले, अहो मी मला ते ऑनलाईन करायचा प्रयत्न करतोय पण ते होतच नाही आहे. म्हणलं या सगळ्याला उपाय महाराजांनी आपल्याला आपल्याकडे असलेल्या सगळ्या गुरुबंधूंना या ठिकाणी सुचवलेला आहे. तो उपाय असा आहे की आपल्या स्वतःचीच वेबसाईट आणि या आपल्या ह्या सकाळ स्वतःचं जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही कधीही म्हणजे आजपासून एक वर्षभराचे सलग अभिषेक करू शकता. सलग 16 गुरुवार, 18 गुरुवार, 20 गुरुवार किंवा सलग त्या वर्षाच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही गुरुवारच्या पौर्णिमेचं पण तुम्ही एका वेळेस सलग करू शकता. किंवा तुम्हाला हवं असेल तर पुढच्या महिन्यात तुम्हाला 8 तारखेला करायचं आहे, 15 तारखेला करायचं आहे, ह्या एकादशीला करायचं आहे, पौर्णिमेला करायचं आहे किंवा अन्य एका विशिष्ट दिवशी तुम्हाला ते करायचं जर असेल तर तुमच्या मोबाईलवर जाऊन तुम्ही फक्त क्लिक करायचं आहे आणि त्या दिवशी तुमचं त्याचं पेमेंट आणि जे ऑप्शन तुम्हाला येणार आहेत ते पेमेंट ऑप्शन तुम्ही स्वीकारायचं आणि तुम्ही पुढं जायचं, पेमेंट करायचं आणि तुमचं या ठिकाणी सगळं नाव नोंदवलं जाईल, तुमचा मोबाईल नंबर नोंदवला जाईल, त्या दिवसाचा तुमचा अभिषेक किंवा त्या दिवशी जी प्रकारची सेवा तुम्हाला दानाची दान स्वरूपाची जी करायची आहे ती या ठिकाणी मंदिरामध्ये नोंदवले जाईल. तर असं हे छोटंसं ॲप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर आपले जे लाईव्ह कार्यक्रम असणार आहेत मंदिराचे सगळे, जे आपल्याला त्या मोबाईल ॲपच्या थ्रू 12 महिने आपल्याला ते दिसणार आहेत. त्याच्यानंतर नोटिफिकेशन येणार आहे, अरे उद्याच्याला पौर्णिमा आहे म्हणून आज नोटिफिकेशन येईल, किंवा अन्य कुठले उद्याच्याला आपल्याकडे गुरुगीतेचा सप्ताह सुरू होणार आहे तर सप्ताहाचं नोटिफिकेशन आपल्याकडे येईल. महाराजांच्या वेगवेगळ्या संतांच्या पुण्यतिथी जे होतात, साजरे होतात, तर त्याचे नोटिफिकेशन पण ते आपल्या ॲपला येणार आहे. उदाहरणार्थ आपलं एक छोटं महाराजांचं आपण कॅलेंडर केलेलं आहे, तर तेच कॅलेंडर पण आपल्या मोबाईलमध्ये असणार आहे. ते मोबाईलमधनं आपल्याला आपल्या घरात नोटिफिकेशन त्याद्वारे, अरे माझं हे मिस झालं, माझं हे मला गुरुगीतेला सप्ताहाला जायचं होतं, मला माहीतच नाही राहिलं, तर असं काही तुमच्याकडनं होणार नाही. अशा अनेक भक्तांकडनं आम्हाला सूचना आल्यानंतर आम्ही अशा प्रकारचं मोबाईलचं ॲप या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. तर या ठिकाणी आदरणीय डॉक्टर प्रमोद धामणगावकर व सौ धामणगावकर सर मॅडम दोघंही आले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी एंटर करून हां हां तोंड करून उभा राहा. असं
ठीक आहे,
हां हां रेडी आहे. हां हां
आता करा, क्लिक करा, क्लिक करा.
या ठिकाणी मोबाईल ॲप्लिकेशनचं सुद्धा उद्घाटन होत आहे. राजाधिराज सद्गुरुनाथ प्रभाकर स्वामी महाराज की जय.
जय
जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ इनामदार गुरुजी की जय.
जय जय
रघुवीर समर्थ. गुरु यशोदा माई की जय. जय रघुवीर समर्थ.
जय जय
हे जे आत्ता उद्घाटन झालेलं आपलं ॲप्लिकेशन ॲप आहे ते आपल्या जो गुरु महाराज परिवार आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर सगळ्यांना टाकण्यात येईल. त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तर ते उद्यापर्यंत ते व्हिडिओ पण रिलीज होतील. उदाहरणार्थ कसं ते ॲप्लिकेशन उघडायचं, कसं कुठं जाऊन देणगी द्यायची, कुठं जाऊन तुम्हाला ऑनलाईन काय कार्यक्रम आहे ते बघायचं आहे, कसा तुम्हाला या ठिकाणी जे अभिषेक करायचा आहे ती तारीख कशी निवडायची वगैरे वगैरे छोटे आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते तुम्हाला संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्या सकाळपर्यंत ते मिळतील. आता थोड्याच एक 5 ते 10 मिनिटात ॲप्लिकेशन मात्र आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये येईल. तर ते तुम्हाला विचारेल हे हार्मफुल आहे काय म्हणाले, तुमच्या मोबाईलला खराब करायला असं म्हणाल, तर तसं नसतं, ते APK file असते, तर तुम्ही ते डाउनलोड करा, बिंदास डाउनलोड करा. आपल्या ग्रुपवरनं आलेले असल्यामुळं तुम्ही ते बिंदास डाउनलोड करू शकता. धन्यवाद. या ठिकाणी माननीय धामणगावकर सरांना एक 2 मिनिटासाठी मार्गदर्शन करा असं सांगतो. त्यानंतर आपल्या ज्या कारणासाठी आपण सगळेजण इथे आलात ते दुसरा कार्यक्रम आपला गुरुपूजनाचा सुरू होईल.
नमस्कार. श्री गुरु महाराजांच्या चरणी दंडवत आणि माझ्या सद्गुरूंच्या कृपेने आज हा दिवस आला, आपल्या सर्वांच्या सद्गुरूंच्याही कृपेने हा दिवस आला. दोन शब्द असे सांगतो की आता आपला जुना परमार्थ बदलायचे दिवस आलेले आहेत. आता आपलं वय माझं काय तुमचं काय, आपलं आता माळ जप आणि प्रवचनं वगैरे झालं, पण आता नवीन मुलांना जर ह्या रस्त्यावर आणायचं असेल आणि आणलं पाहिजे, कारण आपल्याला आता अनुभवानी पटलेलं आहे की हा परमार्थाचा रस्ता हा खरा कल्याणाचा रस्ता आहे. मग मुलांचं आयुष्य जर आपण तरुण मुलांचं बघितलं तर फार वाईट वाटतं की ह्यांचं कसं होणार पुढं, सगळं चिंतेचं वातावरण आहे आणि त्यांना प्रवचन कीर्तन ह्याला वेळही नाही, आता जप करायला वेळ नाही, मग त्यांनी काय करायचं, त्यांनी सत्संग कसा करायचा. तर त्याच्यासाठी ह्या अशा ॲप्लिकेशनचा सगळ्यांचा खूप उपयोग होतो. तर वैद्य सरांनी आणि आपल्या सर्व टीमनी पुढाकार घेऊन हे सगळं केलं, मंडळांनी पुढाकार घेऊन केलं, हा फार उत्तम उपक्रम आहे. म्हणजे आता आमचं जे काम चालतं ते 99% ऑनलाईन चालतं, मॅडमच्याकडं जे काम चालतं तेही जवळजवळ 80-90% ऑनलाईनच चालतं. प्रत्यक्ष गुरुदेवसुद्धा आपल्याला ऑनलाईन भेटतात आणि त्यांची प्रवचनं किंवा काय. तसंच प्रभाकर महाराजांच्या चरित्रात अनेक उद्बोधक प्रसंग आहेत, तर तेही तुम्ही त्याच्यात ॲड कराल असं मला आशा आहे. कारण त्यांच्या माझ्या लहानपणी जो थोडाफार जो काही माझ्या हातनं प्रवास झाला तर माझ्यावर प्रभाकर महाराजांचं जे चरित्र होतं देशमुखांनी लिहिलेलं त्याचा फार प्रभाव पडला. इतके छान गोष्टीरूप ते चरित्र आहे आणि कसं सामान्य माणसालासुद्धा काही करू शकतो आपण हे आपल्याला त्या चरित्रातून कळतं. तर आताच्या मुलांना ते वाचणं वगैरे काही होत नाही, म्हणजे वाचतच नाहीत मुलं, अभ्यास करत नाहीत, चरित्र कधी वाचणार. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा त्याला खूप उपयोग होईल. हा अत्यंत उत्तम उपक्रम आहे आणि प्रभाकर स्वामी महाराजांच्या कृपेने आणि संकल्पाने हा असाच यशस्वी होवो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सर्व शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी इथं जे कोणी तरुण आहेत त्यांनी तन मन धनाने ह्याच्यात समर्पित व्हावं अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय डॉक्टर प्रमोद धामणगावकर सर व सौभाग्यवती धामणगावकर मॅडम. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आमच्या महाराजांच्या मंदिरामध्ये आलात. या ॲप्लिकेशनचं व वेबसाईटचं या ठिकाणी आपण उद्घाटन केलं आणि आपण जो मोलाचा सल्ला या ठिकाणी दिलेला आहे त्या त्या सल्ल्याप्रमाणे पण आम्ही सगळ्या गोष्टी ॲड करणार आहेत. महाराजांचं चरित्र आपल्याला ऑनलाईन वाद या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपल्या गुरुजींचे नित्य आपण जो महाराजा जसं गोंदवलेकर महाराजांचा प्रवचनाचा जसो कार्यक्रम आहे तर तसं आपण आता रोज तो परशुराम जो आहे, परशुराम भटकर आणि अन्य त्याचे मंडळी मित्र जे सगळे गुरुबंधू आहेत तर ते आपल्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये टाकतच असतात. ते आता आपल्या ऑफिशियली वेबसाईटवर गुरुजींचं रोजचं नित्य प्रवचन जे आहे ते पण आपल्याला रोजचं रोज मिळणार आहे. 365 दिवसांचं पण प्रवचन एका क्लिकवर आपल्याला ते सगळं मिळणार आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला मिळणार आहेत की आपल्याला असं वाटणार की महाराजांचे काही जुने फोटो आहेत, जुने संदर्भ आहेत, काही महाराजांनी जिथं जिथं प्रवास केलेले अशा ठिकाणच्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आत्ता ही जी प्रक्रिया सुरू झालेली आहे ती न थांबणारी आहे, कारण आत्ता ही फक्त सुरुवात आहे या वेबसाईटची आणि ह्या ॲप्लिकेशनची. अनएंडिंग असणार आहे. महाराजाचं हे जे आहे ते अनएंडिंग आहे, तेवढंच तुम्हाला मी सांगतो. आणि आपण दोघांनी या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद, आभारी आहे.